गणेशोत्सवाच्या मिरवणुकांमध्ये सध्या डॉल्बी साऊंड सिस्टीमचा धडाका दिसून येतोय. जोरजोरात वाजणारा बास आणि डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत असतानाच पारंपरिक वाद्य वाजवणारे तबलजी, ढोल ताशा वादक, शहनाईकार, हलगीवाले आणि नाथ संप्रदायातील कलाकार दुर्लक्षित होत चालले आहेत. यामुळे अनेक पारंपरिक वाद्यकलावंतांच्या उपजीविकेवर गदा येऊ लागली आहे. पूर्वी मिरवणुकांमध्ये ढोल ताशा पथकांची गर्दी असायची. शाहीर, भजन कीर्तन करणारे मंडळी, लावणी कलाकार, वाद्यवृंदांचे गट हे सर्व या उत्सवाचं प्रमुख आकर्षण असायचं. मात्र सध्या अनेक गणेश मंडळ लाखोचा खर्च करून 10-12 फुटी मोठमोठ्या स्पीकरच्या साह्यानं डॉल्बी साऊंड सिस्टीम वापरतात आणि या आवाजामुळे पारंपरिक वाद्यांचे आवाज अक्षरशः दाबले जातात आणि त्यामुळे त्या कलाकारांना बोलवण्याचं प्रमाण कमी झालं आहे. गेली 30 वर्ष शहनाई वाजवणारे एक अनुभवी कलाकार म्हणाले, आम्ही दरवर्षी 15-20 दिवस बुक असायचो, पण आता डीजे आणि डॉल्बीच्या क्रेजमुळे फक्त 2-3 दिवसच काम मिळतं. घर चालवणं कठीण झालं आहे. तसंच ढोल ताशा पथकातील काही युवकांनी सांगितलं की आम्ही पारंपरिक वेशात शिस्तबद्धरित्या वादन करतो, पण मंडळ आता फक्त धिंगाणा आणि मोठा आवाज हाच जल्लोष समजतात. यामुळे आमची मागणी घटली आहे. गणेशोत्सव हा केवळ उत्साहाचा नव्हे तर सांस्कृतिक परंपरेचा उत्सव आहे, जिथे पारंपरिक वाद्यांचा आणि लोककलेचा मान ठेवला गेला पाहिजे. मात्र आजच्या पिढीमध्ये डिजिटल साऊंड आणि हाय व्हॉल्यूम हाच मुख्य आकर्षण ठरतोय, जे संस्कृतीला तडा देतं. सांस्कृतिक अभ्यासक बाळासाहेब लाटवडे म्हणतात, आपण जर हाच ट्रेंड सुरू ठेवला तर पुढच्या पिढ्यांना पारंपरिक वाद्य कशी वाजवायची हे देखील माहीत नसेल. ही केवळ सांस्कृतिक नाही तर सामाजिक हानी आहे. सामाजिक कार्यकर्ते मनोज वायकर यांचं मत आहे, राज्य सरकारने आणि स्थानिक प्रशासनानं नियमावली तयार करून डॉल्बीच्या वापरावर नियंत्रण आणलं पाहिजे. तसेच पारंपरिक वाद्यकलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष निधी द्यावा. गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि परंपरेचा संगम असावा, केवळ ध्वनी प्रदूषणाचा नव्हे. डॉल्बीच्या वाढत्या प्रभावामुळे पारंपरिक कलाकार अडचणीत सापडले आहेत. हा प्रश्न केवळ सांस्कृतिक नसून त्यांच्या रोजीरोटीचा आहे. वेळ आली आहे की आपल्याला पुन्हा एकदा विचार करावा लागेल, उत्सव म्हणजे केवळ गोंगाट की सांस्कृतिक समृद्धी? मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.